ॲक्च्युअली कसं आहे की विद्यार्थी फक्त पुस्तक वाचतो, ठेवून देतो, परंतु याने काय होते की ह्या जो तुमचा प्रोग्राम आहे याच्यामुळे विद्यार्थी त्या प्रश्नामुळे तो पुस्तकामध्ये पाहतो किंवा कुठेतरी पाहतो तरी त्याचा ॲन्सर तो शोधून काढतो.
बरोबर. प्रोग्राम आहे. बरोबर. हा, आणि शोधून काढतो. बरोबर.
त्याच्यामुळे याच्यामध्ये वाचनात येते, काळजीपूर्वक वाचल्या जाते आणि त्याच्यामुळे त्याची लिखाणाची प्रॅक्टिस सातत्य राहते.
वाचनाची अधिक चांगलं काळजीपूर्वक वाचलं जातं, लिखाणाची प्रॅक्टिस होऊन जाते, सातत्य राहतं. बरोबर. तर घरपोच कोणीतरी मार्गदर्शन करतं किंवा चुका समजून सांगतं, अशा पद्धतीचा प्रोग्राम मी याच्या आधी कधी ऐकला आहे का कुठे? नाही.
नाही, याच्या आधी ऐकलं नाही आहे. आणि जिनियस खरोखरच हा यांचा स्तुत्य उपक्रम आहे जिनियसचा, आणि ॲक्च्युली याचा फायदा खूप होतो.
बरोबर.
आणि जरी आम्ही घरी नव्हतो परंतु तो पेपर सोडवत होता, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास होत होता.
बिलकुल.
आणि विद्यार्थी तर तुम्हाला सांगितलं की अभ्यास करत तसा अभ्यास करत नाही, त्याला जेव्हा सोडवायचा आहे, पेपर द्यायचा आहे, तेव्हा त्याला त्याला कॉन्फिडन्स वाढतो, तो पेपर सोडवले चालना मिळते की पेपर काय आहे, पॅटर्न काय आहे, क्वेश्चन कसे सोडवले पाहिजे, आणि याच्याबद्दलचं मार्गदर्शनसुद्धा त्या याच्यातून मिळतं.
नाही करत. किंवा एखादं माध्यम आहे का, एक चालना मिळतो त्यात बिलकुल. जिनियसच्या प्रोग्रामच्या माध्यमातून त्याला मिळालेला आहे.
हा,
तर एकंदर वर्षभर आपण प्रोग्राम अनुभवला किंवा अर्णवला सुद्धा अनुभवला, या प्रोग्राम विषयी तुम्ही एकंदर पालकांना काय सजेस्ट कराल?
पालकांना मी सजेस्ट हेच करेल की जर मुलं जर आपल्या बिलकुल वेळ दुसऱ्या इकडे घालवत असेल तर माझं असं म्हणणं आहे की त्याला हा पेपर जे जिनियसचे पेपर वगैरे सोडवले जातात त्याच्यामध्ये वेळ दिलेला बरा राहतो, त्याच्या माध्यमातून तो अभ्यास तरी करेल आणि त्याच्याकडे तो लक्ष देईल आणि त्याची पालकांनासुद्धा माहिती मिळेल की आपला पाल्य काय करतो आहे आणि कुठपर्यंत अभ्यास आहे त्याचा, याची सुद्धा जाणीव होईल आणि त्याच्यामुळे त्यांनाही फायदा होईल, त्याचाही फायदा होईल विद्यार्थ्याचा.
काय हा बिलकुल बिलकुल बिलकुल. कुठे आहे, काय करतोय? हा, बरोबर. बिलकुल. बिलकुल.